दत्तात्रय भगवान की, दत्तात्रय भगवान की, दत्तात्रय भगवान की.
बसा शांतपणे दोन मिनिटं. दहा मिनिटाचं कीर्तन राहिलं, काल्याचं कीर्तन थोडं होतं या ठिकाणी, लक्ष द्या. दोन मिनिटं शांत बसा, शांत बसा दोन मिनिटं. तिन्ही बालक या ठिकाणी आहेत, अत्री अनुसया आहेत. आणि मग त्या बालकांनी ठरवलेलं आहे मोठ्या स्वरूपामध्ये नारदजी शिवाय पर्याय नाही. वा म्हणले आणि मग भगवंतांनी मूळ रूप धारण केलं आणि त्या रूपामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मा मूर्ती चंद्र झाला, विष्णू मूर्ती दत्त केवळा, ईश्वरा ते दुर्वास नाव ठेवले, तिघे पुत्र अनुसयेचे. चंद्र म्हणे अहो माते चंद्र मंडळी वास आमुते, नित्य दर्शन तुम्हा चरणी. अजून काय पाहिजे? दुर्वास म्हणे अहो माते आम्ही ऋषी अनुष्ठानी तप करायला जाणार, तुम्ही बोलवल्यावर येणार. आणि तिसरा दत्त विष्णू मूर्ती तो तुम्हा ते धरोनी राहील निश्चिती, आणि त्या दोघांच्या मध्ये आमचे अंश आहे. असा भगवान दत्तात्रयांचा अंश अवतार पूर्ण अवतार झाला. हे एकनाथ महाराजांनी अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगितलेलं आहे. एका जनार्दनी पूर्ण अवतार निर्गुण निराकार आकारले, याचं थोडंसं प्रमाण द्यायचं आणि मग काल्याचा अभंग म्हणायचा. नाथ बाबांचे गुरु जनार्दन स्वामी, जनार्दन स्वामींच्याकडे नाथ बाबा जेव्हा होते, थोडक्यात सांगायचं, नाथांना असं वाटायचं की जनार्दन स्वामींना भगवान दत्तात्रय रोजच भेटतात, मला मात्र कधी दाखवत नाहीत कसे आहेत ते. रोजच्या आग्रहामुळं एक दिवशी जनार्दन महाराज म्हणले, एकनाथा चल आज तुला मी दत्तात्रयांचं दर्शन घडवतो. आणि काय सांगायचं तुम्हाला, ते बाळ अकरा वर्षाचं हाताला धरलेलं जनार्दन स्वामींच्या आणि चालू लागलेलं आहे. थोडा थोडा रिमझिम पाऊस येतोय महाराज. आणि त्या पाऊस आल्यानंतर ते समोर तुम्हाला माहिती आहे आपल्याला पावसाळ्यात किंवा कशी अशी धनगर लोक जातात बघा, ते घोडी असतात बारकी बारकी, त्याच्यावर ते कोंबड्याचं खुराडा असतंय, पोरं असतात लहान, अजून कुत्रं चाललेलं असतं काही ते, अशा अवस्थेत जाणारी ही माणसं, त्या अवस्थेत एक मलंग वेशातला मनुष्य त्याच्यावरती आणि ते कुत्री दोन आणि चार घेऊन चाललेला होता. आणि असं समोर रस्त्याच्या या बाजूला जनार्दन स्वामी आणि एकनाथ महाराज बसलेत आणि असं समोरच्या बाजूला ते दोघं बसलेत मलंग वेशातले. ते जे घोडं खेचर होतं काहीतरी, चार कुत्री होती. आणि त्यांनी काय केलं माहिती आहे का तुम्हाला सांगू का, तिथं जी झाडं होते ना निरगुड्याची, तरवडाची, वडाची, ते कडाकडा मोडली. वरून पाऊस थोडा थोडा येतोय बरं का, आणि मोडली तीन दगडं ठेवून तिथं त्यांनी भाजी केली, स्वयंपाक केला आणि त्या दू-, कुत्र्याचं दूध काढलं आणि त्याच्यामध्ये जे काय भाकरी सगळी होते त्याचा काय केला त्यांनी सगळा काला केला. कळाला का काल्याचा अर्थ? स्वतः जवळची भाकरी वगैरे काय जे होती ती चार काय कुत्री वगैरे होती ते काय आणलेली भाजी केली. विचार करा, सामान्य माणसाला घरात चूल पेटत नाही, इथं वरून पाऊस पडतोय, तीन दगडाचा आहे आणि त्याच्यावरती भाजी तयार केली, तरी सुद्धा नाथ महाराजांच्या लक्षात आलं नाही. आणि आपण म्हणतो मला देव भेटला पाहिजे. नाथांच्या सारख्याला जर देव दिसत नसेल, कळत नसेल तर आपली काय व्यथा आहे? एक प्रमाण देतो आणि कथा पुढे घेतो. देव दिसला म्हणजे आपलं कल्याण होतं असं कुणाला वाटतंय? हात वर करा बरं. अरे दुर्योधनाला श्रीकृष्ण रोजच दिसत होता, फक्त तो अर्जुनाला कळत होता. काय म्हटलं कळायला का? देव दिसून उपयोग नाही, देव कळाल्याशिवाय उपयोग नाही. आणि परिस्थिती तर अशी झालेली आहे महाराज की या ठिकाणी एकनाथ महाराज पाहतायत सगळं आणि गुरुंना म्हणतात चला उठून जाऊया. गुरु म्हणतात बस जरा दोन मिनिटं. परिस्थिती अशी झाली महाराज काय सांगायचं, ते काला खात असताना सुरू करतात तेवढ्यात ते जनार्दन स्वामीला म्हणतात या इकडे दोन दोन घास खाऊ, आपणही खाऊया. जनार्दन स्वामी त्या ठिकाणी जातात. एकनाथ महाराजांचं काय गुरु आहे म्हणे, काय मी फसलो ह्याच्या नादाला लागून, काय काला खायला चाललाय, कुत्र्याचं शिळे तुकडे ते केलेले वरून काय भाजी, आणि तिथं गेलेले आहेत महाराज. एकनाथ महाराजांना या दोघांनी खाऊन झाल्यानंतर एकनाथ महाराजांना म्हटले एकनाथा इकडे ये. आणि इकडे आल्यानंतर सांगितलं काय आता हे आम्ही खाल्लेलं तुला बोलवलं तर आला नाही, हे खाल्लेलं जे काय पातेलं आहे ना एवढं धुवून आण, किती राग आला असेल. आणि काय सांगायचं महाराज, ते धुवायला गेले पण माणसाचं मन आहे बघा, बहिणाबाई म्हणतात मन वढाळ वढाळ उभ्या पिकातलं ढोर किती हाकला हाकला फिरुनी येत पिकावर. अशी अवस्था त्या मनाची. त्यांना असं वाटलं गुरुनी एवढं खाल्लंय, आपण जरा थोडस बोटाने चाटून बघावं. आणि म्हणून त्यांनी तो ब्रह्मरसाचा काला तो थोडासा असा चाटून बघितला आणि खा तोंडात तो स्पर्श झाल्याबरोबर, लोखंडाला परीस लागल्याबरोबर त्यांना त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, भगवान दत्तात्रय दिसायला लागले. तो मलंगी दिसना आणि जनार्दन स्वामी दिसना. विठ्ठल विठ्ठल.